माझं एकमेव कमवण्याचं ठिकाण होतं ते विशाळगड. बैलगाडीतून पाणी विकून मा विशाळला घर बांधलं ऐंशी साली.
आता आता बास इथं घर. आता तुम्ही तिकडे कोणाला पाहिजे का बघा. तो हे माणसं म्हणलं पाच सहा तिथं जाऊया शेड पाडायचं.
सत्तर तीस म्हणलेलो, ऐकू येते का बघ.
सासू सासरे घरात आजारी आहेत.
माझे सासू सासरे वयस्कर आहेत आणि माझं एकमेव कमवण्याचं ठिकाण होतं ते विशाळगड. तिथं मी राहून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होतो. प पहिल्यांदा सर मी धरणग्रस्त आहे. मला धरणातून आम्हाला एकोणीसशे एकोणनव्वदला उठवलं. त्यानंतर ऐंशी साली सासऱ्याने माझ्या बैलगाडीतून पाणी विकून मा विशाळला घर बांधलं ऐंशी साली. तिथपासून आम्ही तिथून तिथे रहिवाशी आहोत आणि तिथे तिथे व्यवसाय करता करता आम्ही छोटंसं घर बांधलं. तिथेच घर बांधून आम्ही बाजूला रुमा पाडून आमच्या उट कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागलो. आता ते घरच नाही जागा. माझे सासू सासरे वयस्कर आहेत, मालक माझे आजारी असतात, तर मी काय क करू आणि ह्या पावसात त्यांना कुठे घेऊन जाऊ? तर शासनाने याची दखल घेऊन मला याची भरपाई माझ्या योग्य त्या ठिकाणी पुनर्वसन करावं, एवढीच माझी मागणी आहे.
कालपासून बोलायचं बंद झालं ते सांगा.
आ?
कालपासून बोलायचे बंद झालेत ना?
हो.